पोलीस भरतीचा वयवाढीचा GR एकदाचा आलेला आहे. काय आहे या GR मध्ये नेमक्या तरतुदी? सरकारने आश्वासन दिलं होतं ते आपल्याला या ठिकाणी या GRच्या माध्यमातून समोर येताना दिसतंय. बघा, महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई, कारागृह विभागातील कारागृह शिपाई या संवर्गातील रिक्त पद भरण्यासाठी जी प्रक्रिया आहे तिला मान्यता देण्याबाबत असं या ठिकाणी विषय म्हटलाय. 10 सप्टेंबर 2025चा गृह विभागाचा या ठिकाणी हा GR आहे आणि शासन शुद्धीपत्रक काढलेला आहे. या ठिकाणी ते शुद्धीपत्रक मधला जो परिच्छेद 4 आहे त्यामध्ये बदल झाले आपल्याला दिसत आहेत. 2022 आणि 2023 मध्ये या पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात येत आहे, असं आधी म्हटलं होतं. आता काय केलं यांनी, 2022, 2023, 2024, 2025 मध्ये संबंधित पदाची विहित कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेकरता आवेदन अर्ज सादर करण्यास पात्र ठरवण्यात येत आहे. म्हणजे या ठिकाणी 2022-23 साठी जी आधी तरतूद होती ती आता 24-25च्या भरतीमध्ये सुद्धा जे विद्यार्थी त्या ठिकाणी एजबार झाले होते त्यांना चान्स भेटणार आहे. विद्यार्थ्यांच्या हिताचा हा निर्णय आहे. आणि पोलीस भरतीची तयारी तुम्हाला करायची असेल तर Abhyas Katta ऍप्लिकेशनवर अर्जुन बॅच चालू झाली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात ही बॅच आहे. गणित, बुद्धिमत्ता, GK, Marathi झालेले पेपर सगळं काही आपण या ठिकाणी घेतोय. तुम्हाला ही बॅच घ्यायची असेल असा नंबर आहे, Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे, तिथे जाऊन तुम्हाला बॅच जॉईन करता येईल. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. थांबूया, धन्यवाद.